नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नव्या महाराष्ट्रातल्या सरकारचं जे अधिवेशन नागपूरमध्ये पार पडलं ते अधिवेशन Beed जिल्ह्यातल्या संतोष देशमुख यांच्या हत्येवरून गाजलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणामध्ये जे कोण दोषी असतील त्यांना मकोका लावणार असल्याचं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. मात्र आज पुन्हा Beed जिल्ह्यातल्या आष्टीचे भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा निशाणा साधलेला आहे. हे प्रकरण अर्थातच ज्या पद्धतीनं सभागृहात मांडण्यात आलेलं होतं त्यामध्ये विरोधी पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि सत्ताधारी पक्षातून भारतीय जनता पक्षाचे सुरेश धस, नमिता मुंदडा यांनीच हा विषय प्रामुख्यानं सभागृहात बाहेरसुद्धा माध्यमांसमोर मांडलेला होता. त्यामुळं हे प्रकरण चांगलंच तापलं. त्याचा थेट आरोप हा धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी परळीतले वाल्मिक कराड यांच्यावर असल्यामुळं किंवा तेच या सगळ्या प्रकरणाचे मास्टर माइंड आहेत असा आरोप हा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेला होता. सुरेश धस यांनी अजूनही वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांचं या प्रकरणात नाव घेतलेलं नाही. ते आका आका म्हणतात तरी त्यांचा रोख हा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरच आहे. कारण आजसुद्धा त्यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबत बोलताना धनंजय मुंडे यांनी पालकमंत्रीपद आणि त्यांचं मंत्रिपद जे आहे ते भाड्यानं दिलेलं होतं मागच्या मंत्रिमंडळात असा गंभीर आरोप केलेला आहे. सुरेश धस हे एकेकाळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी भाजपला सोडून Sharad pawar यांचा हात पकडलेला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात सुद्धा शड्डू ठोकलेला होता. त्यानंतर ते पुन्हा भारतीय जनता पक्षात आले. आष्टीचे भारतीय जनता पक्षाचे ते सध्या विद्यमान आमदार आहेत. नुकतेच ते निवडूनसुद्धा आलेले आहेत. आणि या काल झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी त्यांना मदत केली नाही, पाडण्याचा प्रयत्न केला असा एक आरोप त्यांनी निवडणुकीच्या निकालानंतर केलेला होता. तो सुद्धा प्रचंड गाजला. त्यामुळं Beed जिल्ह्यातलं अंतर्गत जे राजकारण आहे ते राजकारणसुद्धा या सगळ्या निमित्तानं समोर आलेलं आहे. निवडणुकीत एकमेकांच्या जिरवाजिरवीचं राजकारण झालं. आता मुंडे यांच्या विरोधात हे हत्या प्रकरण असेल किंवा पीक विम्याचा विषय असेल, हे आयतं कोलीत आमदार सुरेश धस यांना मिळाल्यामुळं त्यांच्याकडून धनंजय मुंडे हे टार्गेट होत आहेत. मुद्दा हा आहे की सुरेश धस आणि मुंडे यांच्यातलं राजकारण काही असलं तरी जे आरोप आज सुरेश धस यांनी माध्यमांसमोर बेधडकपणे केले याचा अर्थ Beed जिल्ह्यामध्ये कुठं ना कुठंतरी प्रचंड दहशतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे.
परळी परिसरातल्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी गाव सोडल्याच्या घटना घडल्या हे आज आमदार धस यांनी सांगितलं. याचा अर्थ जे आपला उद्योग व्यापार करून उदरनिर्वाह करतात, सरळ मार्गी नाकासमोर बघून चालतात, त्यांच्यासाठी आता हा परिसर जो आहे तो अनुकूल राहिलेला नाही असाच त्याचा स्पष्ट अर्थ होतो. शेतजमिनींच्याबद्दल पण त्यांनी अशा पद्धतीनं दांडगाव्यानं त्या कशा घेतल्या जातात त्याची काही उदाहरणं दिलीत. पीक विमा या विषयात कशा पद्धतीचा भ्रष्टाचार झाला हे सुद्धा त्यांनी आज सांगितलेलं आहे. अर्थात त्याबद्दलची सगळी माहिती, आकडेवारी, नावं वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांनी विधिमंडळात सुद्धा सादर केलेल्या आहेत, त्या वाचून दाखवलेल्या आहेत. मात्र सभागृहात झालेल्या आरोपावरून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जेव्हा निवेदन केलं तेव्हा त्यांनी आपली भूमिका मुख्यमंत्री म्हणून आणि या राज्याचा गृहमंत्री म्हणून जी आहे ती स्पष्ट केलेली होती. या प्रकरणात SITची स्थापना करणं असेल, त्यानंतर Beed च्या तत्कालीन पोलीस अधीक्षकांची बदली असेल, मकोका लावण्यासंदर्भातली कार्यवाही असेल, याबद्दल धडधडीत विधान हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहात केलेलं आहे. त्यानंतरसुद्धा आमदार सुरेश धस यांनी हा विषय स्थानिक पातळीवर सुद्धा संपवलेला नाही, तो त्यांनी तेवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. अर्थात त्यांच्याकडं काही नवीन नवीन घटनांचे पुरावे, निवेदनं लोक घेऊन येऊन त्यांना भेटतायत, त्यामुळे ते रोज याबद्दलची काही ना काहीतरी माहिती ही माध्यमांना देत असतात. आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता लोक येऊन भेटायला लागलेत, झालेला अन्याय असेल किंवा काही त्यांना त्रास झालेला असेल हे आमदार धस यांना सांगतायत. त्यामुळं धस यांनी ही मोहीम आता अधिक तीव्र केलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. आजची धस यांची पत्रकार परिषद ही अत्यंत गंभीर होती. धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलताना काय होतास तू आणि काय झालास तू असं त्यांनी विधान केलं. त्यांनी हे स्पष्ट सांगितलं की धनंजय मुंडे हे असे नव्हते. या 5 वर्षात त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये हा प्रचंड बदल झालेला आहे. त्यांचे मित्र, त्यांच्या जवळचे सहकारी हे त्यांच्याजवळ राहिलेले नाहीत. आपणही कधी काळी त्यांचे मित्र होतो, मात्र त्यांच्या बदललेल्या रूपानं त्यांच्याजवळ त्यांचे सहकारी राहीना झालेत असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या 5 वर्षामध्ये असं काय घडलं की धनंजय मुंडे यांच्यात हा आमूलाग्र बदल झाला की त्याच्यामुळं त्यांचे सहकारी हे त्यांच्यापासून दूर जाऊ लागलेत, याचंसुद्धा आत्मचिंतन हे मंत्री धनंजय मुंडे यांनी करण्याची आवश्यकता आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये निवडून आलेले बजरंग सोनवणे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आलेले आहेत. मात्र ते कधी काळी धनंजय मुंडे यांचेच सहकारी होते, त्यांचे ते निकटवर्तीय होते. त्यांनीच मुंडे यांच्या विरोधात शड्डू ठोकला आणि पंकजा मुंडे यांचा पराभव केला. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे वातावरण महाराष्ट्रात तयार झालेलं होतं, विशेष करून मराठवाड्यात, तर ते मराठा समाज आरक्षणावरून तयार झालेलं होतं आणि त्याचा फटका हा मराठवाड्यात बसला, त्यात पंकजा मुंडे यांचा बळी गेला. हा मुद्दा वेगळा असला तरी बजरंग सोनावणे हे धनंजय मुंडे यांचे सहकारी होते, ही तरी गोष्ट कोणीही मान्य करेल. आज Beed जिल्ह्यामध्ये काही तरुण कमरेला पिस्तूल लावून हवेत गोळीबार करतात अशी परिस्थिती जर Beed जिल्ह्यामध्ये असेल तर पोलीस प्रशासनासमोर आणि तिथं Beed जिल्ह्यात नव्यानं रुजू झालेल्या पोलीस अधीक्षकांसमोर हे खूप मोठं आव्हान आहे. त्या परिसरात राहणारे सर्वसामान्य लोक जर दहशतीला बळी पडून किंवा दहशतीला घाबरून आपलं गाव सोडत असतील, व्यापार उद्योग आणि जो काय त्यांचा तिथं सुरू होता सुखानं ते स्थलांतरित करत असतील तर ही बाब अत्यंत गंभीर आणि विचार करायला लावणारी आहे. म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या आणि ती हत्या करत असताना घडलेला सगळा प्रकार आणि त्याचा घटनाक्रम ज्या वेळेला सभागृहात सांगण्यात आला आमदार धसांच्याकडून, तेव्हा सभागृहात बसलेले सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातले आमदार असतील हे आश्चर्य व्यक्त करत होते. आणि मन हेलावून टाकणारी ही घटना ऐकणंसुद्धा सभागृहातल्या आमदारांना हे सहन होत नव्हती, ते कठीण होतं. त्यामुळेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या सगळ्या प्रकरणात दोषी असणाऱ्या सर्वांना मकोका लावणार असल्याची घोषणा केलेली आहे. वाल्मिक कराड यांच्या नावाची चर्चा ही जास्त प्रमाणावर झाल्यामुळं फडणवीस यांनी त्यांचं नाव घेऊन जर ते या प्रकरणात असतील तर त्यांच्यावरसुद्धा ही कारवाई करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा प्रकार एकीकडे असला तरी सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये Beed असेल किंवा अन्य राज्यभरातल्या प्रश्न हा आहे की Beed जिल्ह्यात असली दहशत ही एका दिवसात तयार होत नाही, एका दिवसात तर ती तयार झालेली नाही, त्याला काही काळ गेला असेल, एक एक प्रकरणं होत गेली असतील, तेव्हा याबद्दल कोणी का आवाज उठवला नाही, हा सामान्यांना पडलेला प्रश्न आहे. म्हणजे अगदी सुरेश धस म्हणतात मी कोणाला घाबरत नाही, तर त्यांनी तेव्हाच हा विषय, जेव्हा काही अशी प्रकरणं घडत होती तेव्हाच हा विषय चव्हाट्यावर आणायला हवा होता, माध्यमातून त्यांनी सांगायला हवं होतं. आज त्यांनी उघड भूमिका घेतलेली आहे, स्पष्टपणाने ते बोलतायत, त्यामुळंच ते म्हणतात तसे आणखीन काही पीडित लोक त्यांना येऊन भेटत आहेत. संतोष देशमुख प्रकरणात काही आरोपींना अटकसुद्धा झालेली आहे. आता मकोका कोणाकोणाला लागतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यातून एक प्रकारे वचक निर्माण होणार आहे आणि गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांची एक कणखर प्रतिमा ही राज्यात तयार होणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.